आस व्यसनमुक्ती केंद्र, पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दारू, गांजा, ड्रग्ज, जुगार, मोबाईल यापासून कायमची सुटका करणारी विश्वसनीय संस्था म्हणजेच आस व्यसनमुक्ती केंद्र, पैठण. रुग्णास योग्य औषधोपचार, तज्ज्ञ डॉक्टरांकडून वेळोवेळी तपासणी, रुग्णाचे योग्य समुपदेशन व रुग्णांच्या नातेवाईकांचेही समुपदेशन, सकस नाश्ता, दोन वेळेस चहा, दुपारचे व रात्रीचे सात्विक पौष्टिक जेवण, रुग्णांसाठी मनोरंजनात्मक खेळ जसे कॅरम, चेस, लुडो, व्हॉलीबॉल, प्रेरणादायी व्याख्याने, रुग्णास पुनर्वसनासाठी मार्गदर्शन, आठवड्यातून एकदा रुग्णाशी फोनवर बोलणे, पंधरा दिवसातून एकदा भेटीचा दिवस. एक व्यसनी व्यक्ती सुधारली तर संपूर्ण कुटुंब सुधारते, सुखी समाधानी राहते. एक वेळे अवश्य भेट द्या, चौकशी करा, खात्री करा. कार्यकारी संचालक श्री देवेंद्र इनामदार, मुख्य समन्वयक श्री पंकज हिंपळनेरकर, व्यवस्थापक व समुपदेशक श्री विशाल पुरी. आस व्यसनमुक्ती केंद्र, पैठण, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. तर मग.